आपण सोडणार आहे 5 फुटी सरी आणि आपला ॲव्हरेज असणार आहे 80 प्लस, म्हणजे 100 टनापर्यंत. एकरी 40,000 ते 50,000 रुपये खर्च एकरसाठी होणार. केळीच्या रानात ऊस लावा, 100% तुम्हाला 100 टन ॲव्हरेज निघणार, म्हणजे निघणार एका एकरमध्ये. आता ती कसं, आणि आपण लागण केलेली आहे केळीच्या रानात ती कोरडवाहू केलेली आहे. म्हणजे बरेच शेतकरी काय करतात माहिती आहे का, डायरेक्ट पाणी लावून जी कांडी दाबतात त्या पद्धतीने आपण लागवड केली नाही. आपण लागवड काय कशी केली माहिती आहे का, कोरडवाहू लागवड केली. आता कशी केली आणि तुटाळ तर काय होणार नाही, फक्त आपण लागवड करून जास्तीत जास्त 12-13 दिवस झाले, आतापर्यंत बेणं 50% उगवलेलं आहे आपलं. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आकाश पराडे. आजचा व्हिडिओ आपला की केळीच्या रानात नंतर दुसरं कुठलं पीक घ्यायचं, तर केळीच्या रानात 100% पीक घ्यायचं म्हणलं योग्य माझ्या तर अनुभवानुसार तर ऊस लावायचा. ऊसाचा ॲव्हरेज तुम्हाला सातव्यात लावत असाल तर तुम्ही 86 लावा आणि आठव्या नवव्याच्या पुढं जी लागवड करत असाल तर तुम्ही 265ची लागवड करा. तर सुरुवातीला केळीच्या रानात तुम्हाला काय करायचं आहे, तर केळीच्या रानात सुरुवातीला तुम्हाला आधी केळी पाडून घ्यायची. त्यासाठी तुम्हाला चाप कटर वापरायचा. पूर्णपणे चाप कटर वापरून आपली जी केळी आहे ती पूर्णपणे सगळ्या रानात, म्हणजे चाप कटर जर गोल फिरवला तर पूर्णपणे केळी भोगाहून खत जे आपलं केळीचं ते सगळीकडे पसरलं जातं. बऱ्याच ठिकाणी काय केलं जातं की त्याचं बुंद बाहेर काढणं, परत पाला बाहेर काढणं किंवा पेटवून देणं, अशा गोष्टी अजिबात केळीच्या रानात करायच्या नाहीत. केळीच्या रानात तुम्हाला आधी चाप कटर मारायचा. चाप कटर मारल्यानंतर तुम्हाला दुसरी प्रोसेस एक त्याच दिवशी लगेच एक दिवस गॅप ठेवून तुम्हाला एक तवा फिरवायचा. जी तवा असतो गोल पात्याचा, ती तवा फिरवायचा. तवा कशाला फिरवायचा, एकदा उभा तवा आणि एकदा आडवा फिरवायचा. वापसा कंडिशन बघून, जास्त वलावा असेल तर त्यात तवा बी चालत नाही. तव्यामुळे काय होते, ती एकदा उभा हाणल्यानंतर पूर्णपणे बेटं जी आहे ती खाली आपली ती अशी बारीक बारीक होणार आणि आडवा एकदा हाणला की पुन्हा अजून बेटं जी आहे ती केळीची ती बारीक होणार. दोन्ही बेटं बारीक झाल्यानंतर पुढली प्रोसेस तुम्हाला काय करायची, केळीचं रान डायरेक्ट आपल्याला नांगरणीसाठी घ्यायचं आहे. बेटं बारीक झाल्यानंतर सगळा पाला बी आपला पूर्णपणे बी सगळा बारीक बारीक होणार आणि सिंगल पलटी नांगर वापरायचा आहे. सिंगल पलटीने तुम्हाला केळीची नांगरट करून घ्यायची. सिंगल पलटीने नांगरट करून घेतल्यानंतर तुम्हाला एक 15 दिवस थांबून 15 दिवसांना तुम्हाला एकदा एक तवा मारायचा केळीच्या रानात. अजून एकदा तवा का मारायचा, कारण की जी बेटं खोलवर आहे ती मोठी निघलेली आहे ती बेटं ती वर आल्यानंतर त्याच्यात तवा मारणं गरजेचं असतं. जर आपण रानात नीट मेहनत नाही केली की जास्त खोटं उगवायला चालू होणार. तर आता हे आपल्या रानात तुम्ही बघू शकता, खोटं थोडी थोडी उगवली ती कुठं कुठं, पण ही आपली वल्यात मेहनत केलेली आहे. आपला एक दुसरा एक प्लॉट आहे, त्याच्यावर एक दोन दिवसात व्हिडिओ, 2-4 दिवसात व्हिडिओ टाकतो. त्या प्लॉटमध्ये काहीच उगवलेलं नाही, कारण की वल्यात आपण मेहनत केल्यामुळं हे जरा थोडीशी ऊसाचं आपलं जे हे जे येतं केळीचं जे फुटवा येतं ते उगवून निघाले ते. पण ही नंतर आपण 240 ऊसात मारलं की नाही ही मुरगाळून पडते. पण इथं काहीच म्हणजे असं पाला जास्त राहिलेला नाही, पूर्णपणे कुजून गेलेलं आहे. 15 दिवसानंतर तुम्हाला एकदा हारू मारायचा आडवा आणि तुम्हाला एकदा रोटर मारायचा आडवा. गरज म्हणजे व्यवस्थित जर रान करायचं असेल तर मी ह्याच्यामध्ये रोटर मारला नाही, माझा दुसरा प्लॉट आहे त्या प्लॉटमध्ये रोटर मारला तर त्या प्लॉटमध्ये असे ढेकळं वगैरे काय राहिलेलं नाही. आणि नंतर तुम्हाला सरी सोडायची.
आता सरी बरेच ठिकाणी 4.5 फूट सरी सोडली जाते, 4 फुटी सरी सोडले, आपण सोडणार आहे 5 फुटी सरी आणि आपला अवरेज असणार आहे 80 प्लस म्हणजे 100 टनापर्यंत पुढं आपला अवरेज कमी खर्चात म्हणजे जास्तीत जास्त एकरी 40,000 ते 50,000 रुपये खर्च एकरसाठी होणार, त्याच्या पलीकडे होणारच नाही खर्च, मी गॅरंटी देतो. कारण की ह्याच्यामध्ये ऊस भरपूर रगेल येतो. आणि तुम्हाला काय करायचं, सरी सोडल्यानंतर आता मी पाणी लावून लागवड केलेली नाही, काय केलं पूर्णपणे बेणं आणलं आणि बेण्यासाठी तुम्ही व्हरायटी वापरायची 265 हिरवी जात. बरं 265मध्ये दोन व्हरायटी आहेत बरं का, एक पांढरी एक जाती, ती पांढरी जात कसं आहे जास्त कांड्या लांबार नसते ते, आणि हिरवी जात आहे ती कांडी लांबार असते. आता माझा एक प्लॉट आहे, ती प्लॉटवर व्हिडिओ तुम्हाला नंतर टाकतो. तर आता 40 कांड्याच्या आसपास प्लॉट गेला, आपण 10व्यात 1 तारखेच्या आसपास लागवड केली होती, त्यात बी जास्त खर्च केला नाही, एक 40,000 खर्च झाला होता त्या प्लॉटला, माझा काहीच खर्च झाला नाही. तर बेणं सुरुवातीला आणायचं, बेणं आणल्यानंतर पूर्णपणे खांडून घ्यायचं आणि खांडून घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं, बेणं जे आहे आपलं ते असं सरीत खाली हातरायचं, असं टाकायचं डायरेक्ट. आधी कांडी हातारायची काय गरज नाही तुम्हाला, नुसतं सरीत कांडी टाकायची अशी आणि पाय द्यायचा नुसता त्याच्यावर थोडा नॉर्मल, आणि पाय देऊन फक्त माती वाढायची. लेबरचा खर्च कमी, बुडवायची कांडी आणि कांडी खोलवर जाऊन द्यायची नाही. आणि सरी खोल अजिबात सोडायची नाही. आता ही माझी थोडी ओल असल्यामुळे जास्त सरी खोल सुटली नाही बरं का, थोडी ह्याच्यापेक्षा जास्त थोडीशी नॉर्मल सरी खोल सोडायची. जास्त जर खोल सरी जर तुम्ही सोडली तर बेन खाली जातं खोल, माझा वैयक्तिक अनुभव आहे, फुटवा व्यवस्थित होत नाही. आणि परत नंतर तुमच्या जे आपण खाण्याची कांड्या आहेत 2-3 5-6 कांड्या तर खाल्ल्या बुडते ते आणि फुटवा व्यवस्थित होत नाही, त्यामुळे जास्त खोल सरी अजिबात सोडायची नाही केला. ही सुद्धा सरी माझ्यासाठी योग्य आहे. लय केळी जर रान मी मोजून 20 दिवसात नीट केलेलं आहे हे रान, 20 दिवसात योग्य रान नीट व्यवस्थित रान करून लागण करून घेतलेले आहे. आणि तुम्हाला परत नंतर दोन्ही फुटाच्या मध्ये केळीच्या जी आपण कांडी टाकतोय दोन्ही, त्या कांडीच्या मध्ये अर्धा फुटाला थोडं कमी, म्हणजे एवढं 4 ते 5 बोटं अंतर ठेवायचं, एवढं 5 बोटं अंतर आलं पाहिजे. म्हणजे हे अर्धा फुट आहे, अर्ध्या फुटापेक्षा थोडं कमी ठेवायचं किंवा अर्धा फूट सुद्धा तुम्ही ठेवू शकता. मी इथं अर्धा फुटाला थोडं नॉर्मल कमी ठेवलंय आणि कांडी टाकून घेतली आणि वरून पाय दिला आणि माती ओढली. आणि तुमच्या ड्रीप नसेल तुम्ही मोकळं भिजवू शकता, फक्त मोकळं भिजवणार, थोडं थोडं सऱ्यांवर पाणी लावायचं, जास्त लावायचं नाही. तुम्हाला एक बी डोळा असं उगवत नाही असं दिसणार नाही. तर आपलं बघायचं डोळं तुम्हाला दाखवतो. आता ही कांडी हो का, इथं एक डोळा उगवलाय, इथं डोळा उगवलाय, इथं डोळा उगवलाय, ही डोळा उगवलाय, ही डोळा उगवलाय, इथं उगवतोय अजून हो का, ही डोळा उगवलाय हो का, इथनं इथं तर सगळं डोळं उगवले ते हो का, दिसतंय तुम्हाला. ही पूर्णपणे जे इथं ते डोळं असं उगवले ते, म्हणजे बाद डोळा होत नाही इथं आणि व्यवस्थित आणि उगवायची क्षमता एक नंबर आहे. जे आपण पहिले कांडी दाबायचो, कांडी खोल जायची आणि उगवत नव्हतं नीट, त्यामुळे ही अशा पद्धतीने लागवड तुम्ही 100% करा. आणि मी ड्रीप हाताळून फक्त एक दिवस पाणी सोडलं, आतापर्यंत काही सुद्धा दिले नाही. आणि इथनं पुढं काय खत द्यायचं तुम्हाला सांगतो. अजून आपलं थोडं डोळं बाहेर येऊन द्यायचे ते, त्याच्यानंतर आपण एक थोडासा नॉर्मल रासायनिक खताचा किंवा आपण जैविक खताचा एक डोस टाकणार आहे इथं. ती कुठला टाकणार आहे त्यासाठी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी कुठली माहिती टाकल त्याच्याबद्दल तुम्हाला नोटिफिकेशन भेटलं की तुम्हाला माहिती खतांविषयी, कुठल्या केळी पिकाविषयी, कुठल्याही पिकाविषयी माहिती भेटून जाईल.
आता ह्या पद्धतीने फक्त लागवड करायची. आणि जर तुमच्या रानात बुरशी जास्त असेल तर कांडी 22 टीनमध्ये बुडवून टाका. 22 टीन तुम्हाला लिटरला 1 ग्रॅम वापरायचं आहे. 22 टीनमध्ये जर बुडवून कांडी टाकली तर मग तर कसं तुटाळ होणार नाही. तर एवढीच आपण प्रोसेस केलेली आहे या ठिकाणी. तुम्ही बघू शकता ऊस अतिशय सुंदर उगवलेला आहे. 50-60% ऊस फक्त उगवला आपला 12 ते 13 दिवसात, म्हणजे अजून एक 10 दिवसात, 10 बी दिवस लागत नाही, पूर्णपणे 100% लागण उगवलं जाणार. तुटाळ टाकायची गरज लागणारच नाही. कुठं तरी एखाद्या ठिकाणी लेबरकडून कांडी लांब पडली असेल त्याच ठिकाणी फक्त मला तुटाळ टाकावं लागणार आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आजचा व्हिडिओ आपला जास्तीत जास्त शेअर करा ऊस लागवड शेतकऱ्यांना. जय जवान जय किसान.